नमस्कार, मी पुणे अखिल महाराष्ट्र महासंघाच्या वतीने पुणे शहर अध्यक्ष गणेश डांगी. महाराष्ट्र शासनात गेली 15 दिवसापासून सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे आणि मशीनचा प्रॉब्लेम आहे. त्या संदर्भात वारंवार आमच्या बैठका मंत्रालयात सुद्धा 25 जुलै रोजी झाली. त्यानंतर आम्ही मंत्री महोदय, खासदारां साहेबांशी, आमदार साहेबांशी बोललो आणि त्यांनी 4 दिवसापूर्वी आदेश काढला की ऑफलाईन वाटप करावं. त्या ऑफलाईनला सुद्धा अधिकाऱ्यांनी दुकानदाराला धमकून किंवा दहशतीमध्ये घेऊन त्या ऑफलाईन पद्धत थांबवून परत मी मंत्रालयाशी संपर्क केला. आत्राम साहेबांशी, त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला CF ची सुविधा देत आहोत, कॅरी फॉरवर्ड. परंतु ती कॅरी फॉरवर्ड एक दिवस चालली आणि दुसऱ्या दिवशी परत मशीन सगळ्या बंद पडल्या. ते शासन नागरिकांना धान्य द्यायचं का नाही द्यायचं, का आम्ही मार खायचा किंवा दुकानदारांना त्रास घ्यायचा? म्हणजे अधिकारी सुद्धा नागरिकांचं काळजीच करत नाहीयेत. उलट परवाच आमच्या एका दुकानदाराने एक ग्राहक आला की सर्व चालू आहे साहेब या, आणि तो आला आणि ते सर्वर बंद पडलं. त्यांनी टिंबटिंब शिव्या दिली, मला झकमारा बोलवलं इथं. म्हणजे आमच्या दुकानदारांनी आहे भयावर शिवा खायच्या, मार खायचा आणि अधिकाऱ्यांनी आतमध्ये एसीत बसून मजा करायची. आणि आज हद्द झाली. आम्ही जसं अख्ख्या महाराष्ट्रात 5 तारखेला अंत्योदय मशीन यात्रा करून प्रत्येक तालुक्याला किंवा FDO कार्यालयाला आम्ही जमा करणार आहोत अशी घोषणा केली. तर पुण्याच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळपासून कुठं म झोनला, ह झोनचे काही दुकानदार, मुख्यमंत्री हस्ते अन्न शिधा वाटप करायचं म्हणून तिथं सगळ्या 50-100 मशीन गोळा करून तिथं गोळा केलं, सगळं दुकानदाराला दाबून ठेवलं. काही झोननी तुमची सिम कार्ड बदलून देतो असे मेसेज टाकून तिथं दुकानदाराला दाबून ठेवलं. म्हणजे शासन किती घाबरलंय. हा, नागरिकांची सोय करायची नाही आणि आम्ही आंदोलन करतो, नागरिकांच्या करता आम्ही मागण्या करतो, तिथं हा विचार करायचा नाही. पण ह्यांची चुका लपवण्याकरता आम्हाला ते थोपून ठेवतात, आमच्या दुकानदाराला दमदाटी करतात. आज काही झोनचे मेसेज आहे की तुम्ही मंजुरीला या, कुठला तर सप्टेंबरच्या, अजून ऑगस्टचा मालचा पत्ता नाही साहेब, अजून जुलैचं वाटप नाही, ऑगस्टचं वाटप केव्हा होणार आणि सप्टेंबरच्या मंजुरीला या. किती हे अधिकारी, म्हणजे आता मला टिंबटिंब बोलता येत नाही की नागरिकांची क्यूच करायची नाही, धान्य मिळेल का नाही विचार करायचा नाही, फक्त आपल्या चुका आणि आपलं लपवण्याकरता हे शासन काय करावं या शासनाचं मला कळत नाही. आणि जर मुख्यमंत्री पुण्यात येत असतील आणि ते वाटत असतील तर अगोदर मुख्यमंत्र्यांनी या सर्वचा विचार करावा, नागरिकांना धान्य कसं मिळेल, एखादं भूकमरी कसं होणार नाही ही काळजी घ्यावी, अशी मला शासनाला आणि प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. आज आम्ही या संदर्भात इथं अंत्ययात्रा सगळ्या मशीनच्या काढल्यात, आपण पाहिलंय सगळ्या मशीनला मी हार, अंत्ययात्रेचा हार, फूल वगैरे घालून आता आम्ही FDO कार्यालयात सगळे जमा करणार आहोत.
तरी मी ताईंना विनंती करतो, पुढचं मार्गदर्शन तुम्ही करावं.
की दुकानदार त्यांनी अक्षरशः आपल्याला हमाल समजतात. ते सगळ्यात मोठी लाचारी तर आपली इथंच आहे. आपण दुकानदार सेवक म्हणून नाहीच आहे. त्यांना हा विचार येत नाही की एक दुकानदार लोकांच्या शिव्या खाऊन दुकानाचं भाडं, लाईट बिल, प्रत्येक गोष्ट दुकानदारावर अवलंबून आहे. आज पाणी विसर्ग जास्त सोडल्यामुळं जुन्या बाजार सारख्या झोपडपट्टी वसाहतमध्ये पाणी सोडलं गेलंय, पण आज पूरग्रस्तांना यांना हे समजत नाहीये की ती लोक झोपडपट्टीची दुकानात येतात, कधी सांगतात ऑफलाईन करा, कधी सांगतात ऑनलाईन करा, नक्की काय चाललंय याचा खुलासा यांनी करावा. लहान मुलांसारखं चॉकलेट देतो म्हणून सांगायचं आणि त्याला दुकानदार असं न समजून त्याला परत हाकलून द्यायचं. प्रत्येक वेळेला तसंच. एकदा सांगितलं की नाही तुमचं कमिशन वाढवतो, तिथंही त्यांची हेच ते सुद्धा त्यांनी वाढवलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी आणलं, सांगितलं की नाही तुम्हाला प्रत्येकाला 5 लाखाची पॉलिसी देतो. माझ्या ब झोन मध्ये असे कितीतरी दुकानदार आतापर्यंत ज्यांचा अंतविधी झालेला आहे, त्यांना कोणाला आतापर्यंत त्यांचा मोबदला मिळालाय सांगा ना मला. प्रत्येक वेळेला तुम्ही लहान लेकरासारखं वागणूक देता आणि आम्हाला अक्षरशः हमाल करून ठेवलंय. याचा त्यांनी सांगाव ना की बाबा तुमचं स्वतःचं शासन जर असेल तर तुम्ही स्वतः जाऊन नागरिकांमध्ये धान्य जाऊन वाटा, बघा बरं काय होतंय. आम्ही भाडं भरायचं, लाईट बिल भरायचं, लोकांच्या शिव्या खायच्या, 24 तास दुकान उघडं ठेवायचं. बरं आम्हाला साप्ताहिक सुट्टी जी मिळत होती सोमवारची, तुम्ही तीही बंद केलीत का? तर माणसाला अवेलेबल पाहिजे ना. तुम्ही ही पॉस मशीन दिलीये, कधी त्याच्यात सिम नसतं, त्याचा डाटा, कधी कधी आमचा स्वतःचा मोबाईल वापरतो आम्ही, त्याला नेट कुठून येतं, आमचे स्वतःचे पैसे जातात. तुमचं 3 महिन्याच्या नंतर ना आम्हाला कमिशन येतं, बाबा काय बेसिसवर येतं, त्यातही केवढ्या रेवड्या करत कोणाचं त्याच्यातनं भाडं सुद्धा जात नाही. अक्षरशः कितीतरी लोकांनी राजीनामे दिलेत. तुमचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही काम नाही करू शकत तर सगळ्या दुकानदारांनी राजीनामा द्या. देतो ना आम्ही, काय हरकत नाही. तुम्ही आम्हाला कधी शासनामध्ये घेतलंय का? आम्हाला शासनाच्या कर्मचारी म्हणून तर नाहीच आहे, पण निदान आम्ही तुमचे सेवक आहेत ह्याचा तरी कधी उल्लेख केलाय का तुम्ही? आजपर्यंत नाही. नुसतं टीव्हीवर दाखवायचं बाबा साडी मिळतीये, लगेच बायका तयारच असतात. ह्याचा कधी विचार केलाय का? साडी मिळती कुठं? अरे दुकानात. एफडीओनी सांगायचं तसंच, वरतून नियतन तसंच द्यायचं, वरतून आमचा साहेब पण तसंच बोलणार, अरे नाही दुकानदाराला बोला. एखाद्याचं रेशन कार्ड बंद असेल तर त्याला 10 वेळा दुकानात तुम्ही बोलवता, नाही तुमच्या दुकानदाराकडे जा, तुम्ही त्याचाही काहीच मार्ग दाखवत नाही नागरिकांना. नागरिक जाणार कुठं? उठसूट फक्त सगळं आमच्याच माथ्यावर ठेवलंय का? शासनाने ठेवलंय, कार्डधारकांनी ठेवलंय, जायचं कुठं? त्यांना सांगितलं नाही आता तुम्ही ऑनलाईन करा, आता पब्लिक लॉगिन करा. अरे पण एखादा अंगठा बहादूर आहे, एखाद्याला जमत नाही, मग तो दुकानदारापाशी येतो, दुकानदाराने त्याचे कागदपत्र घेतले तर तो 10 वेळा तुम्ही आम्हाला तेच सांगता, अरे त्याचा मोबाईल नंबर लिंक करा.
त्याचा मोबाईल नंबर, आधार कार्ड पाहिजे, कुठून आणायचं?
अरे कशावर करणार? एखादा छोटा मोबाईल वापरत असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार का नाही केला जात? का फक्त एकनाथ शिंदेजींना एवढंच दिसतं का? बाकीच्या गोष्टी दिसत नाही का? दुकानदार म्हणजे त्यांनी हे समजलंय का फालतू एकदम खालच्या चतुर्थ श्रेणीत मोडतो का आम्ही, ते तरी सांगा आम्हाला की आम्ही नुसतं सेवा करायची आहे म्हणून, ते तरी खुलासा करा ना की त्या हिशोबाने आम्ही काम करतो. आणि एकदाच सांगा आम्हाला की मशीनी जमा करून टाका म्हणून, तुम्हाला नाही होत तर आमचे कर्मचारी काम करतील. या संदर्भात जर हे जर गोष्ट नाही त्यांनी निकाली लावली आणि ऑफलाईन पद्धतीने जर करा म्हणतात, कधी ऑनलाईन करा, धान्य जर रिसीव्ह नाही होते, आजपर्यंत अजून ऑगस्ट महिन्याचं धान्य अजून आलं नाही, दुकानदार तोपर्यंत दुकान उघडून लोकांना काय उत्तर देतील हे तरी सांगा. प्रत्येक गोष्टी अशा कितीतरी प्रश्न आहेत ज्याचे तुम्ही आजपर्यंत उत्तर देऊ शकले नाहीत. फक्त दुकानदार दुकानदार काय करतोय, काय खातोय, का मरतोय का जगतोय, का त्याच्या मागे त्याचा बॅलन्स किती पडतोय 1 रुपया, याचा आजपर्यंत कुणीच विचार केला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, हे आंदोलन आज जरी ह्या मशीनींची अंत्ययात्रा काढलीये तर हे इथंच न थांबता माझं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना आपण स्वतः भेटायला जायचंय, त्याशिवाय ह्या गोष्टीचा तोडगा निघणार नाही. आपण नुसतं FBO ला येऊन उपयोग नाही होणार आहे. हे शेवटी चावी आहेत, हे टाळे आहेत, वरतून चावी देणाऱ्या माणसाकडे जाऊन भेटलं तर हे कामकाज होणार आहे.
नाही नाही, तिथं जायला पाहिजे मुंबईला.
हे काय म्हणतील, हा ठीक आहे चला बघू आपण काहीतरी निघेल. अरे ज्या माणसाकडनंच हे कामकाज होणार आहे त्याला जाऊन भेटूयात ना, तिथून सुरुवात करूया. जर आमचं हे भाषण कोणी ऐकत असेल आणि आजचं आमचं हे आंदोलन कोणी बघत असेल तर माझा जीव तोडून ओतून सांगते, दुकानदार हा फालतू वर्गाचं काम करत नाही, त्याला उच्च दर्जाचं तो काम करतोय, एक सेवा पुरवतोय अविभावी. काही जोग नाहीये हे काम करणं म्हणजे निस्वार्थपणाने. तुमच्या 3 महिन्याचं कमिशन कित्येक लोकांना आम्हाला येत नाही. आम्ही लिंक करायचं, आम्ही वेळोवेळी दुकान उघडं करायचं, आम्ही 24 तास आमचं स्वतःच नेट उपलब्ध करायचं, आमच्या मोबाईलला रिचार्ज करतो आम्ही. तुमचं कधी चालू होतं कधी नाही होत, त्याला कोण जबाबदार करणार आहे? तर माझं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टीचा मार्ग तुम्ही काढावा. बस मला एवढंच बोलायचं आहे.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
बोला तुम्ही.
हा, कुणाचे ठम होत नाही, डोळ्याला दाखवा म्हणतात, कुणाचे ऑपरेशन झालेले असतात, कुणाचे नेत्र कमी असतात. या लोकांचा विचार तुम्ही बिलकुल करत नाही. उठसुटकी बारकी म्हातारी माणसं येतात, अपडेट कराय जावा, ही कराय जावा, ती कराय जावा. झोपडपट्टीची काही सगळीच हुशार नसतात, गरीब लोक असतात, त्यांचा विचार करत नाही म्हणून फुकट धान्य वाटायचं. काय त्या फुकट धान्याला अर्थ तर पाहिजे ना. काय लोक निराश होत्यात, काय लोक शिव्या देतात, काय लोकांचं ठम होत नाही, काय लोकांना किती अडचणी येतात, कुणाच्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, तुम्ही मस्त सगळे सुविधा देता, पण त्याचा उपयोग तर झाला पाहिजे ना. होतच नाही, ते डोळ्याला लावा ना हाताला लावा, ठम होत नाही, सर्वच नसतोय. झोपडपट्टीची लोक येऊ येऊ शिव्या देऊ देऊ आम्हाला दुकाना पुढे जात्यात, आम्ही गपच बसायचं का तर आम्ही दुकानच घेतलंय आणि दुकानात चालवतोय. स्वतःनं सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर सरकार काय करतंय? आम्हाला बी काहीतरी विचार दुकानदाराचा करायला पाहिजे ना. झोपडपट्टी म्हणजे लोक काय गरीबच असतात का, करोडपतीचे नसतात. सगळ्याला धान्याची त्यांना हवा असते, गरीब असतात. तो आता पाऊस पाणी आहे, लोकांना गरज आहे राशनची. मिशनीच बंद असेल तर त्यांना राशन देणार आम्ही कसं?
तुम्ही लवकरात लवकर याचा तोडगा केला पाहिजे. झोपडपट्टीच्या आम्ही फुकट राशन वाटतोय. काय त्या फुकट राशन वरनं बातम्याला सांगताय फुकट आहे, अन्न सिद्ध आहे, कुठं आहे? काहीच नाही. आम्ही आमच्या दुकाना पुढे आले की आम्ही चारशे ऐकून का बसतोय. तुम्ही नुसतं तिथं आपलं ऐश करा.
ज्यांना राशन द्यायचंच नाही का?
द्यायचं कसं नाही, त्यांच्या घरात मस्त माणसं असतात पण होतच नसेल ते त्याला म्हणतात केवायसी करून आणा, कुठं पोस्टात जा. पोस्टात बी गेल्यावर लोक नंबराला असतात, 10-10 नंबर असतात, त्यांची होत नाही. म्हातारी माणसाला चाला येत नाही, त्यांचं काय करायचं? ऑफलाईन तर राशन देऊ शकत नाही तुम्ही, कॅनच करा आणि हीच करा, त्यांना देतच येत नाही राशन तसं आम्हाला.
मग तुम्हाला असं म्हणायचं की सरकार फसवत आहे?
फसवण्याची गोष्ट आता मग झाल्याच की.
मग फसवत म्हणजे गरिबांना
आता तुम्ही ना आता ऑपरेशन झालेल्या लोकांचं होत नाही, ते डोळ्याचं कॅन केलेलं बिलकुल होत नाही त्यांचं. हाताचं तर नाही पण डोळ्याचं बी होत नाही. मग आता त्यांचं काय कशाचं करायचं ठम होण्यासाठी?
सरकारने काहीतरी पर्याय काढला पाहिजे, याच्यावर उत्तर काढला पाहिजे.
त्याचा पर्याय ऑफलाईन वाटाय दिलं तर काय त्यांना काय अशी काय चोऱ्याच करते का दुकानदार?
बरोबर आहे ना, बरोबर
हा, सगळे चोऱ्या करतात का? एवढी समाजसेवा करतोय तो पोत आहे की सरकारनं 2-2 किलो 50 किलोची गोणी वडून दाखवावी की मग आम्हाला कळेल की तुम्ही काय काम करा येताय.
बरोबर
ती इथं 200 700-700 लोकांना राशन वाटायचं असतं. 4-4 माणसं कामाला असतात, त्यांना काय त्या कमिशनवर होतं का? 3 माणसाचा तर रोजगार निघतोय का? ते दुकानाचं भाडं निघतंय का?
बरोबर.
त्या ह्याचं निघतंय का? लाईट बिल जातंय?
धान्य उच्च दर्जाचं
हा, एवढ्या लोकांना आम्हाला त्रास होतो की आम्ही सहन करू शकतो.
अधिकाऱ्यांच्या दारामध्ये पुणे जिल्ह्यामधले जे व्यापारी वर्ग आहे त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे की सरकारपर्यंत पोचावं आणि सरकारने काहीतरी तोडगा काढावा आणि गोरगरिबाला राशन मिळावं, एवढंच बोलतो. वंचित परिवर्तन न्यूज, BK Bhalerao.
पाऊस पाणी आहे जास्त.
आतमध्ये या बरं का,
हा, येते.
या की आतमध्ये.
मशीन जमा करताय का?
हो, जमा करण्याकरता आला.
चालू करून द्या.
या आतमध्ये या, सगळे सगळे आतमध्ये. की मशीनचा अंतर्यात्रा करून आज तुम्ही शासनाकडे आम्ही जमा करत आहोत, कारण की विजन टेक कंपनी कुठली जबाबदारी आपल्या अंगावर घेत नाही. त्यांची जबाबदारी असणार सर्व्हर, नेट वगैरे काहीच पाहत नाही. आपण मार्च एप्रिल मध्ये आपण ज्यावेळेस मशीन दिल्या त्यावेळेस त्यांनी 2G सिमच टाकून दिल्या. ज्यावेळेस मी तक्रार लावली, बातम्या लावल्या, त्यावेळेस त्यांचे अधिकारी उठले आणि आता सगळ्या झोनमध्ये सिम भरून द्यायचा आदेश काढला. तर आपल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, 4G SIM दिल्यात का नाही दिल्यात हे पाहायला पाहिजे होतं. म्हणून आमची विनंती आहे, हा तोडगा लवकरात लवकर काढावा अशी आम्ही विनंती करतो FD साहेबांना.
बोला आता, तुमचे दोन शब्द सांगा, शासनापर्यंत पोहोचवा आमचे.
हम्म.
नक्की. हे जे तुमच्या ई पॉसचा विषय आहे हा शासन लेवलचा इश्यू आहे. काही NIC मध्ये थोड्याफार प्रमाणात अतिवृष्टी असेल किंवा इतर कोणत्या कारणामुळे त्रुटी येत आहे. ते गेले एक 10-15 दिवस झालं मशीन व्यवस्थित चालत नाही. तरी शासन याबाबत एकदम सकारात्मकपणे तुम्हाला ऑफलाईन धान्य वाटपाचं परमिशन दिलेली आहे. फक्त त्याच्यामध्ये अट अशी घातली की सरकारी कर्मचाऱ्यांसमोर वाटप करावं. त्याच्यामध्ये आपल्या पुणे शहरामध्ये फक्त 24% वाटप असं राहिलेलं आहे की होणं बाकी आहे जुलैचं. त्या अनुषंगाने शासनाने तुम्हाला जुलैचं धान्य जर कार्डधारकांची ओरड येत असेल किंवा अजूनही उपलब्ध होत नसेल तर ऑगस्टमध्ये पण डाटा उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही जुलै ऑगस्ट दोन्ही धान्य एकासोबत वाटप करू शकताय. तर तुम्ही जे आज मशीनचं हे केले हे काय एवढं म्हणजे शासनाच्या वतीने आम्ही तुम्हाला परावृत्त करतोय, कारण मशीनचा विषय हा 1-2 दिवस आहे. मागच्या 5 वर्षापासून मशीन तुमच्या व्यवस्थित चालत आहे. जे काय चाललं मशीन विषयी किंवा सर्व्हर विषयी अडचणी येत आहेत, तुम्ही हे आंदोलन मागं घेऊन शासनाला सहकार्य करा. आणि तुमची निश्चितच हे 1-2 दिवसामध्ये सर्व जे सर्व्हरचा इश्यू आहे किंवा कार्डधारकांचे काही प्रॉब्लेम आहेत ते नक्की सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, सर्व्हरचा विषय आहे, पण त्यात काय होतं, आपल्या कार्डधारक सोडून आहे ना, गावचे कार्डधारकच आमच्या लय रुबाब करतात.